नमस्कार मित्रांनो, मी बोडके सर आपल्या सर्वांचं माझ्या Mister Bodke या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी मागे एक व्हिडिओ टाकला होता त्रिकोणमितीचा, त्यावर कमेंट आली की सर तुम्ही त्रिकोणमितीचे गणित पण सोडून सांगा ना. त्यामुळे आज मी त्रिकोणमितीचे गणित तुम्हाला सोडून सांगणार आहे. चला तर मग पहा, आपल्याला एक प्रश्न विचारलेला आहे. काय विचारलेला आहे? जर साइन थिटा बरोबर सात छेद पंचवीस तर कॉस थिटा व टॅन थिटाच्या किमती काढा. तर मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये sine theta, cos theta, tan theta यांचे संपूर्ण सूत्र मी सांगितलेलं आहे. पहा कसं करायचं. पहिल्यांदा आपल्याला नित्य समानतेचं सूत्र माहीत पाहिजे. नित्य समानतेचं सूत्र का आहे? Sine square theta plus cos square theta बरोबर एक. हे कोणतं सूत्र आहे? नित्य समानतेचं. नित्य समानता नित्य समानतेचं सूत्र आहे. कोणतं? Sine square theta plus cos square theta बरोबर एक. हा, या सूत्राचा वापर करून आपल्याला कॉस थिटाची किंमत काढता येते. पहा, आता साइनची किंमत ठेवू. साइनची किंमत काय? सात छेद पंचवीस, म्हणजे सात छेद पंचवीस कंसाचा वर्ग प्लस कॉस स्क्वेअर थिटा बरोबर एक. झाले किमती ठेवून आता हे सोडून घ्यायचं. सातचा वर्ग किती आहे? एकोणपन्नास छेद पंचवीसचा वर्ग किती आहे? सहाशे पंचवीस प्लस कॉस स्क्वेअर थिटा बरोबर एक. पुढचं जसं तसं लिहून घेतलं. त्यानंतर पहा, हे एकोणपन्नास छेद पंचवीस डाव्या बाजूला प्लस मध्ये आहे, उजव्या बाजूला जात असताना मायनस मध्ये होतो, म्हणून कॉस स्क्वेअर थिटा बरोबर एक मायनस एकोणपन्नास छेद सहाशे पंचवीस आला. इकडे प्लस मध्ये होतं, इकडे कशामध्ये आला? मायनस मध्ये आला.
बरोबर सोडून घेऊन याच्या खाली काही नाही म्हणजे किती असतो? एक असतो. तिरकस गुणाकार आणि छेदाचा गुणाकार. सहाशे पंचवीस न एकला गुणाकार करायचं म्हणजे सहाशे पंचवीस मायनस हा एक ने एकोणपन्नासला करायचं म्हणजे एकोणपन्नास छेद किती? सहाशे पंचवीस. हां बरोबर. सहाशे पंचवीस म्हणजे एकोणपन्नास गेले किती उरतात? पाचशे शहात्तर छेद सहाशे पंचवीस. पहा cos square theta, cos square theta मिळाला. त्यानंतर आपल्याला काय म्हणलं? फक्त आणि फक्त कॉस थिटाचीच किंमत काढा म्हणलं, म्हणून म्हणून कॉस थिटा बरोबर पाचशे शहात्तर कशाचा वर्गमूळ आहे? चोवीसचा वर्गमूळ आहे. त्यानंतर छेद सहाशे पंचवीस कशाचा वर्ग वर्गमूळ आहे? पंचवीसचा वर्गमूळ आहे. हे आपल्याला कॉस थिटाची किंमत कॉस थिटाची किंमत मिळाली. त्यानंतर त्यानंतर आता टॅन थिटा थिटाची किंमत काढायचं आहे, म्हणून टॅन थिटा बरोबर साइन थिटा आणि कॉस थिटाचा फॉर्म्युला, टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा. टॅन थिटा बरोबर साइन थिटा छेद कॉस थिटा बरोबर आहे. त्यांची किमती ठेवायचं. साइन थिटाचं काय आहे? सात छेद पंचवीस, सात छेद पंचवीस. त्यानंतर कॉस थिटाची किंमत आता मिळाली चोवीस छेद पंचवीस, चोवीस छेद पंचवीस बरोबर. हा छेदामध्ये आला, छेदातला अंशात घ्यायचा, अंशातला छेदात घ्यायचं. पहा सात छेद पंचवीस गुणिले पंचवीस छेद चोवीस, छेदातला अंशात गेला, अंशातला छेदात आला आला. त्यानंतर पंचवीस पंचवीस कटले, काय शिल्लक राहिलं? सात छेद चोवीस टॅन थिटा. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला कॉस थिटा बरोबर चोवीस छेद पंचवीस मिळाला. त्यानंतर टॅन थिटा बरोबर सात छेद चोवीस मिळाला. अजून एक, जर टॅन थिटा बरोबर तीन छेद चार दिला तर सेक थिटा व कॉस थिटाच्या किमती काढा म्हटलं. पहा कसं काढायचं, बरोबर. आता नित्य समानतेचं सूत्र वापरायचं, कोणता? वन प्लस म्हणजे एक प्लस टॅन स्क्वेअर थिटा बरोबर सेक स्क्वेअर थिटा. पहा या टॅन थिटाच्या सूत्रावर आपल्याला सेक थिटाची किंमत मिळून जाते. पहा याला काय म्हणतात? नित्य समानता. नित्य समानता, नित्य समानता. त्यानंतर बघा किमती ठेवायचं, एक प्लस टॅन थिटा, टॅन थिटाची किंमत का आहे? तीन छेद चार चा वर्ग, म्हणजे टॅनचा वर्ग असल्यामुळे तीन छेद चारचा वर्ग बरोबर सेक स्क्वेअर थिटा. आलं लक्षात? त्यानंतर पुढं एक प्लस तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा बरोबर सेक स्क्वेअर थिटा. त्यानंतर याच्या खाली काही नाही म्हणजे किती असतो? एक असतो. त्यानंतर क्रॉस मल्टिप्लाय, सोळा एक सोळा प्लस नऊ एक नऊ छेद सोळा बरोबर सेक स्क्वेअर थिटा. त्यानंतर बेरीज करायचं, सोळा प्लस नऊ किती होतात? पंचवीस छेद सोळा बरोबर सेक स्क्वेअर थिटा. आणि याचं वर्गमूळ काढायचं, कारण इकडे वर्ग जातो इकडे वर्गमूळ निघतो, म्हणून सेक थिटा बरोबर काय निघतो? पाचचा पंचवीसचा वर्गमूळ पाच, त्यानंतर सोळाचा वर्गमूळ चार. अशा पद्धतीने सेक थिटाची किंमत मिळाली.
त्यानंतर त्यानंतर आपल्याला कॉस थिटाची किंमत काढावं लागेल. म्हणून कॉस थिटा बरोबर एक छेद सेक थिटा. कॉस थिटा बरोबर एक छेद सेक थिटा बरोबर किंमत ठेवायचं एकला एक छेद सेक थिटा थिटाची किंमत मिळाली आपल्याला पाच छेद चार, पाच छेद चार. त्यानंतर म्हणून कॉस थिटा बरोबर छेदातला अंशात जातो, अंशातल्या छेदात येतो. पहा म्हणजे चार छेद पाच आपल्याला कॉस थिटाची पण किंमत मिळाली. अशा पद्धतीने सेक थिटा बरोबर कॉस थिटाची किंमत मिळालेली आहे. अशा पद्धतीने सूत्राचा वापर करून आपल्याला साइन थिटा कॉस थिटाची किमती काढता येतात, म्हणजे त्रिकोणमितीचे किमती काढता येतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.